नमस्कार मित्रांनो, शेतकरी मुलगा ह्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही बघू शकता सध्याला उन्हाळी मक्का लावण्याचं सीझन चालू झालेलं आहे. खूप शेतकरी विचारामध्ये असतात मक्का कोणती लाव, उन्हाळी मक्का कोणती जास्त रिझल्ट देते, कोणती जास्त झडती देते व कोणत्या मक्काला जास्त तीन ते दोन कणसं हमी पडतात. तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार मक्काविषयी. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तुम्ही पाठीमागं बघू शकता आपली मक्का. तुम्ही यावर्षी एकच व्हरायटीची मक्का तीन एकर पुण्य आपली मक्का तीन एकर लावली उन्हाळी, तुम्ही बघू शकता. तुम्हाला त्याची क्वालिटी पण दाखवतो एकदम खतरनाक. वर तर सध्याला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली मक्का झालेली, म्हणजे हुरड्यामध्ये आपली यायला सुरुवात झालेली मक्का. आता सध्याला तुम्ही मक्का जर क्वालिटी बघितली आपली तर जे एक मक्काचा दांडा असतो त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सध्याला किती पिल्ले फुटलेले, एक दोन, त्यानंतर इकडून तीन, त्या चार, त्यानंतर इकडून एक पाच. तर या तुम्ही बघू शकता पाच पिल्ले फुटलेले. अशा हर मक्काला आपल्या तुम्ही बघू शकता इथं पण आपल्या मक्काला एका दांड्याला एक दोन तीन चार पाच, याला पण पाच फुटले तुम्ही बघू शकता. इकडे पण साईडला तुम्ही बघू शकता याला पण तीन पिल्ले तुम्ही बघू शकता. त्यानंतर या मक्काला पण याला तीन चार पडलेले. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मक्काला आपली हे बघा हिला दोन आहे, त्यानंतर एक खाली फुटलेला पूर्ण. त्यानंतर इकडं पण बघू शकता तीन, इकडं तीन, इकडं दोन, त्यानंतर इकडं बघू शकता तीन. हे बघा तुम्ही इकडं पण चार, इकडं तीन, त्यानंतर इकडं पण बघू शकता तीन, इकडं तीन. सरासरी म्हणजे आपल्या मक्काला तीन ते दोन हम्मी असे कणस लागले आणि ते पण एवढं टपुरेबाज असा कणस आपल्या मक्काला पोचलेला आहे. सध्या हा हुरड्यामध्ये आलेला आहे, अजून याच्यामध्ये दाणे भरायलाच नेमकी सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो ही मक्का आपली कावेरी कंपनीची सदोतीस बारा होराटे एकदम जोरदार शकतो मी. दाणे पडायला नेमकी सुरुवात झाली याच्यामध्ये, दाणे बनायला पण सुरुवात झाली. दाणे पण बघू शकता टपोरे एकदम व शेंड्यापर्यंत पूर्ण कणीस भरतंय. तर मित्रांनो आपलं पाणी असल्यामुळे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण तीन एकरमध्ये मक्का टाकलेली व सरकी उपटून त्यानंतर आपण परत मक्का उन्हाळी पीक घेत असतो व सोयाबीनचा वावर होता आपला त्याच्यामध्ये मक्का टाकलेली. अशी प्रकारे आपण तीन एकर मक्का टाकली व दरवर्षी झाले पाच ते सहा वर्षापासून उन्हाळी पीक घेतो आणि एकच व्हरायटी वापरतो ती म्हणजे कावेरीची. तर हिचं जर उत्पन्न जर बघितलं तुम्ही तर एका एकरमध्ये पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल आरामाने रिझल्ट देते. त्यानंतर तुम्ही सोय वगैरे जर घेतली, खत वगैरे जर व्यवस्थित टाकलं, तुम्ही जर दोन वेळेस जर खत टाकलं तर दोन गंज आपल्या हम्मी टपुरे पडतात व चांगली जर सोय घेतली थिमकवरती खतं वगैरे सोडले, त्यानंतर पण असे तीनदा जर खत टाकलं तर तीन कणसं आपले चांगले भरीवपणा देतात आणि हिचा रिझल्ट एकदम जोरदार असतो. त्यानंतर जे लेंडो असतं असलं ते बारीक असतं व दाणे फुल साईजचे भरलेले असते, शेवटपर्यंत दाणे आपले भरलेले असते, त्याच्यामुळे पण रिझल्ट चांगला देतो. बाकी मका जे असतं का टपुरं रेंडो असतो, बारीक कण दाणे असते, त्यामुळे रिझल्ट कमी येतो. तर अशा प्रकारे आपण दरवर्षी मक्का टाकतो. तर तुम्ही बघू शकता इकडे पाठीमागं पण आपण एक छोटी मक्का टाकली, तीच व्हरायटी आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.